रिसेंटली मी माझ्या मैत्रिणीकडे गेलेली असताना मला तिच्या आणि तिच्या मुलीमधल्या वादाला विटनेस करण्याची संधी मिळाली. ही मुलगी टिपिकल टीनेजर, ती रात्री कुठल्या तरी प्रोग्रॅमला आपल्या फ्रेंड्सबरोबर जात होती आणि माझी मैत्रीण म्हणजे तिची आई तिला इन्सिस्ट करत होती की तू स्वेटर घेऊन जा, कानटोपी घेऊन जा, तुला वारा लागेल, थंडी चालू झाली आहे वगैरे वगैरे. आणि ही टीनेजर मुलगी नेहमीप्रमाणे तिला सांगत होती की आई, मी माझं मी बघून घेईन ना, तू ह्याच्यात पडू नकोस या फंदात. आणि याच्यावरनं त्या दोघींचा वाद झाला. हा वाद तटस्थपणे एक मैत्रीण म्हणून, एक काउन्सिलर म्हणून बघताना माझ्या असं लक्षात आलं की माझे कितीतरी क्लायंट्स मला हेच सांगत असतात की अहो, आमच्या घरी ही जी टीनेजर आहे किंवा हा जो मुलगा आहे आमचा, त्याच्याशी आमचे इतके वाद होतात की घरातली घरातली मनशांती गेली आहे, आमचा आमच्या तब्येतीवर त्याचा परिणाम झाला आहे आणि हे असंख्य वाद आणि आर्ग्युमेंट्स हा आमच्या रोजच्या आयुष्याचा एक भाग बनला आहे. तर आता डॉक्टर करायचं काय? या टिपिकल टीनेजमध्ये ना मुलांना आपली आयडेंटिटी एस्टॅब्लिश करायची असते, त्यांना आपले स्वतःचे विचार स्वतः करायचे असतात, स्वतःचे निर्णय घ्यायचे असतात, आपण कसं बिहेव करायचं हे त्यांना स्वतः ठरवायचं असतं. आता तुमच्यापेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवण्याच्या भरात ते नॅचरली तुमच्या विरोधी गोष्टी करत असतात. म्हणजे आता स्वेटर घालून जा, ह्याच्यात वेगळं काय करता येईल, स्वेटर न घालून जाणं. त्यामुळे त्यांना जेव्हा इंडिव्हिज्युअलिस्टिक वागावं असं वाटतं तेव्हा ते वेगळा विचार करतात, पण दिसताना मात्र ते असं दिसतं की तुम्हाला ते विरोध करतात. आणि पेरेंट्स चिडतात. पेरेंट्स म्हणतात अरे आम्ही जे काय सांगतोय ते तुमच्या भल्यासाठीच आहे, तुम्ही का ऐकणार नाही? आणि मुलांना असं वाटतं की आम्ही मोठे होतोय तर आम्हाला आमची जबाबदारी घ्यायला, आम्हाला विचार करायला तुम्ही का स्वातंत्र्य देणार नाही? सो इथे बरोबर दोघांचा क्लॅश तयार होतो. आता हे जे वय आहे ना, टीनेज, टिपिकली बारा तेराव्या वर्षानंतर मुलांना स्वतःची आयडेंटिटी एस्टॅब्लिश करणं हा एक इम्पॉर्टंट माइलस्टोन आहे आणि त्यामुळे तो प्रत्येक मुलाच्या आयुष्यात घडणार आहे. त्यामुळे प्रत्येक मूल हे या फेजमधनं जाणार आहे जेव्हा ते स्वतःचं काहीतरी एस्टॅब्लिश करायला तुम्हाला विरोध करणार आहे. आपण ह्याच्याकडे मुलं उद्धट झाली किंवा ते आमचं ऐकेनाशी झाली अशा पद्धतीने बघितलं तर आपल्याला त्रास होणार आहे आणि आपण त्यांना आज्ञाधारक बनवायसाठी आपलं पेरेंटिंग फोर्सफुली त्यांच्यावर लादणार आहोत आणि त्यातनं क्लॅशेसच होणार आहेत. त्यामुळे आपण या एजमध्ये थोडीशी बॅकस्टेप घेतली पाहिजे. आपण त्यांना स्वतःचा विचार करू दिला पाहिजे, त्यांना त्यांचे निर्णय घेऊ दिले पाहिजेत. आणि ऑब्व्हियसली मुलं लहानच आहेत, ही शिकतायत, त्यामुळे त्यांचे निर्णय चुकणारच आहेत. पण इथे I told you so हे टाळलं पाहिजे, कारण त्यांच्या चुका झाल्यानंतर आपण जर त्यांना हे दाखवायचा प्रयत्न केला की बघ तू स्वतःच्या डोक्याने वापरलीस ना अक्कल तर तुझी चूक होते, तर ह्याच्यामध्ये फक्त ना आपला पेरेंटल अहंकार सॅटिस्फाय होणार आहे. ते मूल काही शिकणार नाही आहे, उलट त्याचा विरोध आणखीन वाढणार आहे. खूपदा पालकांना भीती वाटते की अहो आम्ही मुलांना चुका करू दिल्या तर त्यांच्या आयुष्याचं नुकसान होईल की, म्हणजे माझी मुलगी स्वेटर न घालता गेली आणि आजारी पडली तर, किंवा माझ्या मुलाने क्लास अटेंड नाही केला, अभ्यास नाही केला आणि त्याला कमी मार्क मिळाले तर.
पण खरं सांगू का, मुलांना ही जबाबदारी स्वतः कळली पाहिजे की मी एखादी गोष्ट केली तर त्याचा माझ्या आयुष्यावर परिणाम होणार आहे. आणि ही जाणीव जर त्यांच्या आतून आली ना तर ते करेक्ट निर्णय घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतील. पण जर तुम्ही त्यांना अभ्यासाची किंवा स्वेटर घालण्याची जबरदस्ती केलीत तर मात्र ते विरोधच करतील. सो जेव्हा आत्ता ते चुका करतील आणि रिअलाईज करतील की आपले विचार काही परफेक्ट नाहीत बरं का, आपल्याकडनं चुका होतात, तेव्हा ते आयुष्यातले मोठे निर्णय घेताना मात्र जास्त जबाबदारीने घेतील, वेळ प्रसंगाला ते तुमचा सल्लाही घेतील. तेव्हा आत्ता जरी थोडंसं नुकसान होत असलं तरी सोन्याच्या अंड्यासाठी आपण कोंबडीला मारणार नाही, तर आपण आपल्या मुलांना डेव्हलप होऊ देणार आहोत आणि आत्ता छोट्या छोट्या चुका अलाव करणार आहोत.
आणि असं पहा ना की ॲडल्ट होतानाच्या जर्नीमध्ये आपल्याला त्यांना इंडिपेंडंटच करायचं आहे. अहो, जेव्हा ते अठरा वर्षाचे होणार आहेत, एकवीस वर्षाचे होणार आहेत, तेव्हा ते ड्रायव्हिंग शिकणार आहेत, त्यांना वोटिंग राईट्स येणार आहेत, लग्न करता येणार आहे आणि प्रॅक्टिकली ते ॲडल्ट होणार आहेत. तर त्यांना ॲडल्टिंग चांगल्या तऱ्हेने करण्यासाठी आपणच त्यांना हा इंडिव्हिज्युअलिटीचा मार्ग आखून दिला पाहिजे. आणि खरं सांगू का तुम्हाला, मी असं खूप प्रकर्षाने बघते की ही मुलं जेव्हा परदेशी शिकायला वगैरे जातात ना, तेव्हा बाहेरच्या मुलांच्या कम्पॅरिझनमध्ये आपली मुलं किती कमी कॉन्फिडंट असतात, किती मागे पडतात ती. कारण बाहेरच्या मुलांना अगदी बोबडं बोलायला लागता लागल्यापासनं इंडिव्हिज्युअलिस्टिक करायला त्यांचे पेरेंट्स सुरुवात करतात. त्यामुळे ती मुलं खूप धडाडीची आणि कॉन्फिडंट असतात आणि आपली मुलं मात्र आपण त्यांची पर्सनॅलिटी चेपून त्यांना आज्ञाधारक बनवायच्या मागे असतो. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की मुलं खूप कॉन्फिडंट, खूप इंडिव्हिज्युअलिस्टिक आणि तरीही विनम्र असू शकतात. पण विनम्र आणि आज्ञाधारक यातला फरक मात्र आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. आपला हट्ट असतो की नाही की आम्ही वडीलधारे आहोत, त्यामुळे आमची मतं तुम्हाला आवडत नसली तरी तुम्ही ती रिस्पेक्टफुली ऐकून घ्या. तसंच असं लक्षात घ्या की ही मुलंही ॲडल्ट होत आहेत, सो त्यांची मतं तुम्हाला आवडत नसली तरी ती रिस्पेक्टफुली ऐकून घ्या. म्हणजे तुमच्यातलं बॉन्डिंग वाढेल, प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे मुलाची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट उत्तम होईल. तर तुम्ही याबद्दल जरूर विचार करा आणि तुम्हाला काय वाटतं हे या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये शेअर करा. आणि एखाद्या घरी जर वाद होताना दिसला तर हा व्हिडिओ त्यांच्याशी नक्की शेअर करा.